नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल संपादक. प्रेक्षक हो, ज्या पद्धतीने Latur शहरामध्ये देशमुख म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजे देशमुख असं वातावरण आहे किंवा अशा पद्धतीने या पक्षातील कारोबार Latur येथे चालतो, त्याच पद्धतीने निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये निलंगेकर म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजे निलंगेकर असं वातावरण गेली 60-70 वर्ष झाले त्या ठिकाणी आहे. या मतदारसंघात या निवडणुकीमध्ये काँग्रेसने मात्र निलंगेकर घराशिवाय इतर घरातील उमेदवाराला उमेदवारी दिल्याने या मतदारसंघामध्ये काँग्रेसची अवस्था अत्यंत बिकट अशी झाल्याचे दिसून येत आहे. 1962 पासून निलंगा मतदारसंघातील मतदार सतत काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला म्हणून मतदान करीत आलेले आहेत. 2024ची ही पहिली विधानसभा असेल की या मतदारसंघातील काँग्रेसचे मतदार हे निलंगेकर घराशिवाय मतदान करणार आहेत. पण या निवडणुकीत निलंगेकर यांना मानणारे जे मतदार आहेत, विशेष करून ज्येष्ठ मतदार आहेत, महिला मोठ्या संख्येने आहेत किंवा इतरही मतदार आहेत, ते यावेळी काँग्रेस पक्षाच्या अभय नावाच्या उमेदवाराला मतदान करायला तयार नाहीत किंवा त्यांची तशी मानसिकता दिसत नाही असं लक्षात येत आहे. अभय साळुंके यांना उमेदवारी काँग्रेस पक्षाने दिली. त्यानंतर 4 नोव्हेंबरला जे अनेकांनी उमेदवारी माघार घेतली, त्यात डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचे पुत्र अशोक पाटील निलंगेकर, त्यांच्या सुनुबाई संगीताताई पाटील निलंगेकर यांनी उमेदवारी अर्ज माघार घेतला. म्हणजे यावेळी पहिल्यांदाच काँग्रेसमध्ये निलंगेकर यांच्याशिवाय ही निवडणूक किंवा निलंगेकर घरातील उमेदवाराशिवाय काँग्रेस पक्षाचं राजकारण असं निर्माण झालेलं आहे. हे बहुतेक मतदारांना मान्य नाही. निलंगा मतदारसंघातील मतदारांना आपला आमदार हा सतत उपलब्ध होणारा किंवा तालुक्याच्या ठिकाणी राहणारा असा पाहिजे अशी एक सवय लागून गेलेली आहे. डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी हा एक प्रघात पाडला आणि त्यांच्या दरबारात सतत ग्रामीण भागातील किंवा इतर भागातील मतदार हे येऊन बसायचे आणि त्यांचे छोटे मोठे प्रश्न सोडवायचे. तीच स्थिती अशोकराव पाटील निलंगेकर हे देखील हाताळीत होते. मात्र आता हे काँग्रेसच्या मतदारांना मान्य होत असल्याचं दिसून येत नाही. मोठ्या संख्येने काँग्रेसचे जुने पदाधिकारी देखील आता संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या संपर्कात आहेत. अनेक जण तर थेट भाजपातही प्रवेश करू लागले आहेत. या स्थितीनंतर या मतदारसंघामध्ये भाजपाचे उमेदवार व डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचे नातू संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्यासाठी एक सहानुभूतीचं वातावरण या मतदारसंघात निर्माण झालेलं आहे. लोक अशोकराव पाटील निलंगेकर नाहीत तर संभाजीराव पाटील निलंगेकर यांना मतं देण्याच्या मनस्थितीत आहेत. निलंग्यामध्ये डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचे वारस कोण, तर आता लोक संभाजीराव पाटील निलंगेकर असं मानत आहेत किंवा संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्यामध्ये लोक म्हणजे काँग्रेसचे मतदार असतील किंवा निलंगा तालुक्यातील मतदार असतील, हे डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांना पाहत आहेत. या मतदारसंघात काँग्रेसनं 2024च्या निवडणुकीत अशोकराव पाटील निलंगेकर किंवा संगीताताई पाटील निलंगेकर यांना उमेदवारी दिली असती तर अक्षरशः संभाजीराव पाटील निलंगेकर यांचा विजय होईल असं म्हणणं हे धाडसाचं होतं. पण या काँग्रेसच्या खेळीनं वातावरण संपूर्णपणे बदलून गेलेलं आहे. निलंगा शहरात देखील डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांना काटावरचं मतदान मिळायचं, पण यावेळी निलंगा शहरातून मोठ्या प्रमाणात संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्यासाठी सहानुभूती आहे. निलंगा विधानसभा मतदारसंघातील निटूर असेल, शिरूर तालुका आहे, देवणी तालुका आहे, औराद परिसर आहे, या परिसरातून देखील सहानुभूतीची लाट ही भाजपाचे उमेदवार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्यासाठी निर्माण झाली आहे असं वातावरण आहे. अनेकदा आपण पोलीसच्या बाबतीत बघतो, एखादी घटना घडलेली असते किंवा एखादा वाद निर्माण झालेला असतो, त्यावेळी त्या प्रेस नोटमध्ये कुठल्या कारणावरून हा वाद निर्माण झाला तर मागील जुने व किरकोळ कारणावरून भांडणे झाले किंवा वाद निर्माण झाला असं म्हटलं जायचं. तसं लातूरच्या राजकारणामध्ये निलंगेकर विरुद्ध देशमुख हा एक जुना वाद होता. त्यांच्या पुढच्या पिढीने हा वाद मिटवण्याच्या ऐवजी त्या वादाची एक खपली काढली आणि अशा पद्धतीने निलंगेकर घराशिवाय उमेदवारी देऊन एक खपली, एक जखम आणखी तेवत ठेवली. अशीच घटना यावेळी या निवडणुकीत झालेली आहे. काँग्रेस पक्षाने कोणत्या मनसुब्यातून ही उमेदवारी दिली माहिती नाही. या जिल्ह्यामध्ये आघाडीचे 6च्या 6 उमेदवार निवडून येतील असं या जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते सांगत आहेत. पण निलंगा विधानसभा मतदारसंघात मात्र परिस्थिती अत्यंत वेगळी आहे. या जिल्ह्यातील काँग्रेसच्या नेत्यांनी एक खेळी म्हणून खेळली असेल, पण त्यांची ही कृती किंवा निलंगेकर घराशिवाय दिलेली उमेदवारी म्हणजे काँग्रेस पक्षाला किमान निलंगा विधानसभा मतदारसंघातून बसणारी खीळ आहे असंच वाटतं आहे. 2024च्या या निवडणुकीमध्ये निलंगा मतदारसंघातील मतदारामध्ये, विशेष करून काँग्रेसच्या मतदारामध्ये किंवा त्यातील 75% मतदार हे सहानुभूती म्हणून संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या बाजूने जातील अशी स्थिती आजची तर आहे. पाहूया नेमकं 20 नोव्हेंबरला काय होतंय ते. नमस्कार.
Audio Jungle.